गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
प्रियकराच्या मदतीनं स्वतःच्या अल्पवयीन मुलीचं अश्लील व्हिडिओ व्हायरल केल्याची संतापजनक घटना पुण्यातून उघडकीस आली आहे. पोटच्या पोरीचे अश्लील व्हिडिओ काढत नराधम आईनेच ते स्वतःच्या प्रियकराला आणि नातेवाईकांना पाठवले. पुण्यातील बिबवेवाडी पोलिसांनी आता या नराधम आई आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. त्यानंतर आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आईसह तिच्या प्रियकर आरोपीस बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान सहा महिन्यापूर्वीच या दोघांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. अल्पवयीन मुलीनं आईचे आणि आईच्या प्रियकराचे प्रेमसंबंध त्यांच्या घरमालकांना सांगितल्यानं आईनंच हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. भारती विकास कुराडे आणि तिचा प्रियकर गुरुदेव कुमार स्वामी या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात तेरा वर्षीय तरुणीनं फिर्याद दिल्यानंतर हा गुन्हा दाखल झाला होता. मात्र हा गुन्हा दाखल झाल्यावर आई आणि तिचा प्रियकर फरार झाले होते. पुण्यातील बिबवेवाडी येथे तक्रारदार मुलीची आई सेक्युरिटी गार्डचं काम करत होती. तेथील एका पेट्रोल पंपावरील कामगारासोबत त्यांचं प्रेमप्रकरण जुळलं होतं. त्यातून या कामगारांच्या घरी येणं जाणं वाढलं. मात्र ही बाब मुलीला आवडत नसल्यानं तिचे तिने घरमालकास याबाबत माहिती दिली. यावरून मायलेकीत वाद निर्माण झाला होता. सोलापूर कोल्हापूर येथे काही गेल्या काही दिवसांपासून ते दोघे फिरत होते. मात्र आम्हाला दोन दिवसांपूर्वी तांत्रिक क्ल्यू मिळाला. माहिती मिळताच आम्ही खडकवासला येथून दोघांनाही अटक केली आहे. या प्रकरणी आरोपींना न्यायालयात हजर केलं असता दोघांनाही सव्वीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे, अशी माहिती पुण्यातील पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिली आहे. आईनेच मुलीचे अश्लील व्हिडिओ काढत तिच्या बॉयफ्रेंडला मुलीसोबत अनैतिक संबंध ठेवायला सांगितले. हे व्हिडिओ नातेवाईकांनाही पाठवले. व्हिडिओ व्हायरल करत आई आणि तिचा बॉयफ्रेंड दोघेही फरार झाले. पुण्याच्या बिबवेवाडी परिसरात घडलेल्या या घटनेनं संपूर्ण शहर हादरलंय. घटना घडल्यानं घडल्याचं कळताच बिबवेवाडी पोलिसांनी काल दोन्ही आरोपींना अटक केली आहे. स्वतःच्या अल्पवयीन मुलीसोबत संतापजनक कृत्य करणाऱ्या भारती कुराडे आणि तिचा प्रियकर गुरुदेव कुमारस्वामी या दोघांना बिबवेवाडी पोलिसांनी अटक केली. त्यांच्या चौकशीत अल्पवयीन मुलीनं आईचे आणि तिच्या प्रियकराचे प्रेमसंबंध त्यांच्या घरमालकाला सांगितल्यानं हे कृत्य केल्याचं समोर आलंय. या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.